जय महाराष्ट्र. माझी लाडकी बहीण ही योजना चालू झाली आणि आता जवळजवळ सगळ्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत. चौदा ऑगस्टला म्हणजे काल संध्याकाळी चार वाजता गव्हर्मेंटकडून त्यांच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. काहींच्या आले, काहींच्या नाही आले. घाबरायची गरज नाही. सतरा तारीख आपल्याला दिलेली आहे. सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे शंभर टक्के येतील. आता त्याच्यामध्ये बऱ्याच ज्या महिला आहेत त्यांचे बरेच प्रॉब्लेम झालेत अकाउंटचे. त्यांनी काय केलं, फॉर्म भरताना आपापल्या परीने ज्या ज्या बँकेमध्ये खातं खोललं होतं त्या त्या बँकेचं तपशील त्यांनी फॉर्म भरताना टाकला होता. परंतु ज्यांचं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्याचं आधार सीडिंग जे आहे ते त्या आधार सीडिंगला जी बँक असेल त्याच बँकेत तुमचे पैसे जाणार. मग ती बँक तुमची कुठलीही असू शकते. काहींची लग्नाच्या अगोदरची आहे, कोणाची चार चार पाच पाच बँकेमध्ये खातं खोललं आहे, ती कुठली बँक असेल. पण ते काही लोकांना माहिती नसल्यामुळे आधार सीडिंग म्हणजे नेमकं काय, आधार सीडिंगला ती कुठली बँक, ती कशी चेक करायची, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की तुम्ही सायबर कॅफेमध्ये किंवा तुमच्या मोबाईलवरती आधार अपडेटवरती जायचं. आधार अपडेटला गेल्यानंतर तिथं तुम्हाला एक तुमचा तो आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी घ्यायचा आणि तो ओ टी पी झाला की ओ टी पी झाल्यानंतर खाली यायचं. तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिसतो आधार सीडिंग, आणि आधार सीडिंगला तिथे गेल्यानंतर तिथं तुम्हाला माहिती पडेल की तुमची बँक कोणती लिंक आहे. आणि मग तुम्ही जर ती बँक ॲक्टिव्ह पाहिजे, जर तुम्हाला ती बँक नाही पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन फॉर्म भरा आणि त्यांना सांगा की माझं हे अकाउंट माझ्या आधारशी लिंक करून द्या, माझ्या आधार सीडिंगशी हे लिंक करून द्या आणि लवकर लवकर ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पैसे येतील. आणि ज्यांचे आधार सीडिंग आहे त्यांनी घाबरू नका, सतरा तारखे सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला शंभर टक्के पैसे येतील. आणि तर हा परत शेवटी सांगतो, जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर एक शॉर्टकट करा, पोस्टात जा, डिजिटल अकाउंट खोलून घ्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन, आणि ते अकाउंट खोलल्यानंतर लगेच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. म्हणजे उगाच एवढा वेळ घालवण्यापेक्षा, बँकेत जाऊन रांगा लावण्यापेक्षा पोस्टात जा आणि पोस्टात जाऊन पटकन त्यांना बोला की माझं डिजिटल अकाउंट काढून द्या. ते अकाउंट काढलं तुम्ही तर तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील. तर ही माहिती चांगली वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.